महामानव डॉक्टर आमचं दैवत बाबासाहेब आंबेडकरजी, राजमाता अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले अशा सर्वच महापुरुषांना प्रथम मी नतमस्तक होतो. बांधवांनो, आज ही लढाई फक्त मोहिते पाटील विरुद्ध घुटुकडे, निंबाळकर विरुद्ध घुटुकडे अशी नाहीये मित्रांनो. ही लढाई प्रस्थापित विरुद्ध सर्वसामान्य घरातील पोरगा, म्हाताऱ्याचा पोरगा विरुद्ध प्रस्थापित घराणेशाही आहे. आज निंबाळकराचे वडील खासदार दोन टर्म होते, निंबाळकर स्वतः खासदार होता मागच्या वेळेस. मोहिते पाटलाचे पण घरात त्यांचे आजोबा मंत्री होते, त्याचे चुलते उपमुख्यमंत्री होते. पण माझ्या घरातला एखादा आमचा वडील, आजोबा, पंजोबा कधी ग्रामपंचायत सदस्य झाला नाही. त्यामुळे ही लढाई तुमची आमची लढाई आहे. ही लढाई एकट्या इंजिनियर रामचंद्र घुटुकडेची नाहीये. अरे तुमची पण मुलं कधी तर आमदार खासदार बनण्यासाठी तयार झाली पाहिजे, त्यासाठी ही लढाई आहे. ही एकट्या इंजिनियर रामचंद्र घुटुकडेची लढाई नाही, तर सर्वसामान्य अठरा पगड जातीचे धनगर, गरीब मराठा समाज, माळी, कोष्टी, मुस्लिम समाज या सर्वांची ही लढाई आहे. अरे किती वर्ष तुम्ही आम्हाला जुनं ठेवणार? आज मी मान, फलटण, करमाळा, माळशिरस अनेक तालुक्यात जातो, मला विचारतात साहेब तुमचं गाव कुठलं? मला अभिमान वाटतो, माझी छाती फुगते की मी घेरडीच आहे म्हणून मी अभिमानाने त्यांना सांगतो, कारण त्या तालुक्यात या घेरडीचं नाव काढण्याची एकमेव संधी माझ्या रूपाने या माढा मतदारसंघात निर्माण झाली. घेरडीच्या या मातीत काय ताकद आहे ते या प्रस्थापितांना कळेल. अरे आम्ही पैशाने पण कमी नाही, जर आम्ही ठरवलं तर तुमची उचलबांगडी करू शकतो, पण आमच्याकडे दोन नंबरचा पैसा नाहीये, आमच्याकडे कारखाना नाहीये, आमच्याकडे शिक्षण संस्था नाहीये, आमच्याकडे मोठे मोठे दोन नंबरचे दारूचे धंदे नाहीत. म्हणून आम्ही प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकच्या जीवावर ही इलेक्शन आम्ही पूर्ण करणार आहे. आणि इथल्या प्रस्थापित तालुक्याच्या नेत्यांना पण सांगतो, तुम्हाला जिल्हा परिषद बनायचं असेल, ग्रामपंचायत सदस्य बनायचं असेल आणि आमदार बनायचं असेल तर ती तो जर तुम्ही आता आम्हाला सहकार्य केलं जसं सर म्हणाले तरच तुम्हाला बनवू देणार आहे, नाहीतर इथल्या पुढच्या काळात प्रत्येक माणसाच्या डोक्यात हे विचार घालवणार आहे. प्रस्थापित तुम्ही आमच्यासाठी काय केलं? आतापर्यंत आमच्या तीन तीन चार चार पिढ्या नुसत्या तुम्ही राबवल्या.
आमच्या आज्याने मतदान केलं, आमच्या वडिलांनी मतदान केलं, चुलत्याने केलं, आतापर्यंत आमचा फक्त वापर करण्यात आला. आणि ज्या वेळेस आम्ही स्वतः उभं राहतो, एक मताची भीक मागतो, त्यावेळेस तुमचा सूर का असतो की तुम्हाला मतदान दिलं तर वायपट जातं. अरे आम्ही काम करतो ना, पाच वर्ष कलेक्टर ऑफिस, प्रांत ऑफिस, तहसील ऑफिसची मी कामं केलेत, म्हणून या घेरडीतलं मी मतदान मागायसाठी अधिकार आहे. अरे निंबाळकर आला का कधी? मोहिते पाटील किती वेळेस घेरडीत आला? माझा उघड सवाल आहे. अरे आम्ही काय पेरणाऱ्याच्या उतला उल्लाद नाही. निंबाळकर आणि मोहिते पाटील तुम्ही फक्त इथले जे एजंट पुरवता, तुम्ही पैसे देता इथल्या एजंटला आणि म्हणता मत टाकून घ्या. मग तुम्हाला यायला आणि फिरायला काय होतं त्यावेळेस? पाच वर्षात निंबाळकर आणि मोहिते पाटील किती वेळेस आला? माझा जाहीर सवाल आहे इथल्या घेरडीतल्या नेत्यांना, तुम्ही त्यांची चमचेगिरी करता, मग ते काय येत नाहीत लोकांचे प्रश्न सोडवायला? मी पाच वर्ष तुमच्या दारात सालगडी म्हणून काम करतोय आणि इथनं पुढे जर तुम्ही मतदान द्या अगर ना द्या, तुमचा सालगडी म्हणून मी काम करेन. आणि जर तुम्ही संधी दिली तर ह्याच बाळूमामाच्या वेशात मी संसद भवनाची एक ना एक दिवस पायरी चढणार ही शपथ घेऊन सांगतो. आज ना उद्या एक ना एक दिवस आज शपथ घेऊन सांगतो की हा मुलगा या महाराष्ट्रात या घेरडीचं आणि सांगोल तालुक्याचं नाव काढणार, त्याशिवाय मी ही लढाई थांबवत नाही. पाच वर्ष जातील, दहा वर्ष जातील, पंधरा जातील, वीस जातील, अख्खं माझं आयुष्य जाईल, ओपन सांगतो. पण एक दिवस या लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणूनच संसद भवनात आणि ह्याच वेशामध्ये जाणार आहे काठीने ओंगडं घेऊन. बघू मला.